नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आले आहे आठशे तेरा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे तेवीस हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील समिती कोल्हापूर आवक आली आहे सहा हजार पाचशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकलूज आवक आली आहे तीनशे पस्तीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये जाते लाल कांदा.